सुपर टोमॅटो भाव दहा रुपये. हिरवी काकडी भाव पाच रुपये. बीट भाव सोळा रुपये, सोळा रुपये किलो बीट. टोमॅटो भाव दहा रुपये. काकडी भाव तेरा रुपये. सीताफळ भाव वीस रुपये. सीताफळ भाव वीस रुपये, वीस रुपये किलो सीताफळ. पावटा भाव पंचेचाळीस रुपये. टोमॅटो भाव दहा रुपये. भेंडी भाव चाळीस रुपये. दोडका भाव चाळीस रुपये. सफेद काकडी भाव पंधरा रुपये. बदला दोडका भाव बारा रुपये. चवळी भाव पंचवीस रुपये. सफेद काकडी भाव पंधरा रुपये. फ्लावर भाव तेरा रुपये. हिरवी काकडी भाव तेरा रुपये. सीताफळ भाव अठरा रुपये. भेंडी भाव चाळीस रुपये. काकडी भाव सहा रुपये, सहा रुपये किलो काकडी. पावटा भाव पन्नास रुपये. वांग भाव चाळीस रुपये. सुपर टोमॅटो भाव दहा रुपये. भेंडी भाव चाळीस रुपये. टोमॅटो काय भाव दिले ती?
दहा रुपये.
दहा रुपये. नमस्कार, काय गेल्या पालेभाज्या आज?
नमस्कार.
मेथ्या काय झाल्या?
मेथ्या पंधरा ते वीस रुपये.
पंधरा ते वीस. कोथिंबिरी?
कोथंबिरी सहा ते दहा रुपये.
सहा ते दहा रुपये. पालक?
पालक आठ ते बारा रुपये.
आठ ते बारा.
हो.
शेपू?
शेपू सात ते दहा रुपये.
सात ते दहा रुपये शेपू. कांदापात?
कांदापात दहा ते चौदा रुपये गेली.
दहा ते चौदा.
हो.
चवळई?
चवळई बारा ते पंधरा रुपये.
बारा ते पंधरा. पुदिना, कढीपत्ता?
बिगर काटा. अ, कढीपत्ता दहा रुपये गड्डी, पुदिना सात रुपये गड्डी.
पुदिना कमी झाला आज.
आवक अ, भरपूर होती.
हम्म.
मालालाही उठाव झाला, पण आता परत पाऊस आलेला आहे, त्याच्यामुळं आता उद्या कदाचित माल कमी होऊ शकतो.
हम्म.